सुशांत नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून देवगड तालुक्यामधील भजनीबुवांचा भजन स्पर्धेचा कार्यक्रम आज सुशांत तुम्ही आयोजित केला आणि त्यानिमित्ताने आदरणीय नंदुशेठ आहेतच, उत्कृष्ट असं मार्गदर्शन करण्यासाठी परीक्षक म्हणून उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र राजेंद्रजी परब, त्याचबरोबर हेमंत नवरे, तुमचा या क्षेत्रातला अभ्यास अनुभव दांडगा आहे आणि नक्कीच मगाशी तुम्ही जे मार्गदर्शन करत असताना बुवांना सूचना करत होता, बुवा नक्कीच त्याचं अवलंब फॉलोअप करतील आणि तुमचा भजन क्षेत्रामध्ये जो तुम्ही पदार्पण केलेला आहे तो भजन क्षेत्राला एक नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी दोन्ही परीक्षकांचं मार्गदर्शन तुम्ही काळजीपूर्वक आत्मसात करा अशी विनंती आहे. खरं म्हणजे श्रावण महिन्याच्या अगोदरच सुशांत तुम्ही एक चांगला असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे उद्धव साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आणि संगीत प्रासादिक भजन भजनी परंपरा ही अख्ख्या देशामध्ये नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहे त्या त्या ठिकाणी भगवंताला प्रिय असलेली, भगवंताला साध्य करणारं एकमेव साधन म्हणजे भजन आणि कीर्तन अशा मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि त्यातल्या त्यात संगीत प्रासादिक भजनी परंपरा जी आहे ना ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्येच मिळते, बाकी भजनी परंपरा सगळीकडे आहे. पण इथली संगीत प्रासादिक भजन भजनी परंपरेचं जे वैशिष्ट्य आहे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, एक अभ्यास आहे. सर्वात पूर्वीचे आमच्यासारखे आपले गावठी पद्धतीने भजन करणारे आता बुवा नाही राहिले, आता पारंगत झालेले भजनी बुवा हे उत्कृष्टपणे भजन सादर करतात आणि अभ्यासही तेवढाच करतात, धारणा सुद्धा तेवढीच करतात, अध्ययन तेवढं करतात आणि ह्या सगळ्याच्या आधारे सर्वोत्कृष्ट भजनी कला सादर करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करता त्याबद्दल तुमचं खरंच कौतुक करायला पाहिजे. सुदैवाने मागचे दहा वर्ष गणेश चतुर्थीच्या निमित्ताने किमान दीडशे भजनं ऐकायचं भाग्य मला भगवंताच्या पंढरी पंढरीच्या पांडुरंगाच्या कृपेने मला मिळतं. आता या वर्षी सुद्धा जवळजवळ आजपर्यंत शंभर भजनी मंडळांचं नोंदणी झालेली आहे आणि त्यामुळे पाच ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. पाच ऑगस्ट पर्यंत नोंदणी करा आणि तुमची कला श्री गणरायाच्या चरणी अर्पण करा अशी या ठिकाणी सुशांतच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्याला करतो. पुन्हा एकदा सुशांत, तुमच्या एक आगळ्या वेगळ्या संकल्पनेचं मी खूप कौतुक करतो. बाजारी राज्यकर्ते, बाजारी राजकारणी खूप असतात, पण एक समाजाला प्रोत्साहित करणं हे अत्यंत महत्वाचं काम असतं. ते ह्या भजनी स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही समाजाला प्रोत्साहित करतात, समाजाला मार्ग दाखवण्याचं काम करतात, म्हणून तुमचं मनापासून कौतुक करतो.